पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी या घटनेतील गंभीर बाबींवर चिंता व्यक्त केली. वैष्णवीने वैवाहिक आणि कौटुंबिक अत्याचाराला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. ही घटना अत्यंत वेदनादायक आणि अमानुष असल्याचे डॉक्टर गोऱ्हे यांनी स्पष्ट केले. तिच्या पतीसह कुटुंबियांनी केलेल्या मानसिक आणि सामाजिक छळामुळे तिला आत्महत्येस प्रवृत्त व्हावे लागले. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर गोऱ्हे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देत प्रकरणाची तातडीने दखल घेण्याची कठोर मागणी केली आहे आणि तपास प्रक्रिया पारदर्शक व निष्पक्ष राहावी यासाठी कार्यक्षम सरकारी वकील व अधिकारी नेमावेत अशी त्यांची विनंती आहे. डॉक्टर गोऱ्हे म्हणाल्या, पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देणे आणि वैष्णवीच्या मुलाला भविष्यासाठी शासनाने जबाबदारी स्वीकारणे आवश्यक आहे. त्यासोबतच अशा घटना टाळण्यासाठी शालेय आणि महाविद्यालयीन पातळीवर समुपदेशन आणि मार्गदर्शन कार्यक्रम राबविणे गरजेचे आहे. पोलीस विभाग आणि महिला व बालकल्याण विभागामार्फत हुंडाबळी, कौटुंबिक अत्याचार, महिलांचे हक्क याबाबत जनजागृतीसाठी विशेष मोहीम राबवावी असेही त्यांनी सुचवले. महिन्याला 1,500 रुपये देणे हीच जबाबदारी नाही, तर प्रत्येक बहिणीच्या पाठीशी भाऊ म्हणून उभा आहे. कोणत्याही महिलेला कौटुंबिक छळाचा सामना करावा लागत असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः डॉक्टर गोऱ्हे यांना सांगितले, अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नंतर तिला जी मारहाण होत होती त्या मारहाणीच्या संदर्भातले सुद्धा वळ तिच्या अंगावरती उठलेले आहेत. ते PMमध्ये स्पष्ट झालं असेल की काय स्वरूपाच्या खुणा आहेत आणि त्यामधून PM रिपोर्टच्या आधाराने सुद्धा ही पुढे केस अजून मजबूत तऱ्हेने समोर उभी राहील असं मला वाटतं. आज 4 वाजता बावधन पोलीस स्टेशनला शिवसेना महिला आघाडी आमची जी आहे कांताताई पांढरे, मनीषा परांडे, सारिका पवार या आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली तिथे त्या भेटणार आहेत, शिष्टमंडळ भेटणार आहे आणि कोणी हा सूत्रधार असेल या घटनेच्या पाठीमागे त्याला ताबडतोब कडक कारवाई करून त्याच्यापर्यंत पोचलं पाहिजे आणि ह्या कुटुंब जे आहे त्यांना कडकातली कडक शिक्षा झाली पाहिजे, वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे आणि अशा प्रकारच्या कौटुंबिक छळाच्या ज्या केसेस आहेत त्या कौटुंबिक छळामध्ये समुपदेशन आणि भरोसा सेल कार्यक्षमपणे राबवण्याच्यासाठी एखादी मोहीम हाती घेतली गेली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आम्ही त्याच्यामध्ये घेतलेली आहे. इथे मी नमूद करू इच्छिते की नुकतंच काही दिवसापूर्वी दीपक मानकर यासुद्धा पुणे शहरातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षाच्या विरोधात पैशांच्यासाठी अफरातफरी केली, हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचबरोबर त्यांचे अन्य जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी तिथे परदेशातल्या मुलींना राहायला व्यवस्था करतो असं सांगून त्यांच्या अनैतिक व्यवहारासाठी, व्यापारासाठी त्यांचा उपयोग केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा 5-6 कोटीचं ट्रान्झॅक्शन झाल्याच्या सर्व मुद्दे समोर आलेले आहेत. मला असं वाटतं की एखादी व्यक्ती ते राजकीय आहेत म्हणून अत्याचार करतात असं नाही आहे. ती सामाजिकरित्या सगळीकडेच लोक प्रत्येक पक्षामध्ये थोडेफार कमी जास्त फरकाने लोक असे सापडत असतात, परंतु गुन्हा दाखल व्हायला मानकरच्या केसमध्ये 2-2 वर्ष लागतात हे चिंतेची बाब आहे. तसंच या घटनेच्या मध्ये 6 महिने वर्षभर या मुळशीमधल्या केसमध्ये 6 महिने वर्षभर छळ चालू आहे, परंतु छळाची दखल घेतली जात नाहीये. याच्यात पोलिसांच्या पेक्षा सुद्धा मी असं म्हणेन की सामाजिक प्रतिष्ठेचा दबाव ज्या मुलींवरती असतो त्याच्यामध्ये मग मात्र राजकीय प्रतिष्ठाचा उपयोग लोक करतात की आमचे हात वरपर्यंत पोचलेले आहेत, हे मात्र आपल्याला स्पष्ट अनेक वेळेला दिसतंय. या पार्श्वभूमीवरती कोयता गँग फक्त रस्त्यावरच असं नाहीये, कुटुंबातल्या गोरगरीब सामान्य सुनांच्या समोर सुद्धा ही कोयता गँग उभी आहे का काय अशी शंका वाटते. उपसभापती या नात्याने माझी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री या नात्याने हीच विनंती राहील की दोषसिद्धीचं प्रमाण हे वाढलं पाहिजे, कारण कन्व्हिक्शन रेट 10% आहे कौटुंबिक गुन्ह्यामध्ये, त्याच्यापेक्षाही कमी असेल. त्यामुळे बलात्कार, पॉक्सोचे गुन्हे अनेक काळ प्रलंबित राहत आहेत आणि विशेष म्हणजे अशा नवीन पोलीस स्टेशन आपण करतोय, निधी वापरतोय. बावधन पोलीस स्टेशनच्या उद्घाटनाला मी स्वतः गेले होते, परंतु त्या ठिकाणी न्याय मिळत असताना जेवढं महिलांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी समाजाचा सहभाग पाहिजे त्या दृष्टिकोनातून महिला दक्षता समित्या ज्या आहेत पोलिसांच्या त्याची पुनर्रचना करून त्याच्यात केवळ राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठित महिला न नेमता सामाजिक महिला आणि सामान्य महिला कार्यकर्त्यांचा सहभाग जर का ठेवला तर या दक्षता समित्याही सक्रिय होतील. दक्षता समित्या ज्या तक्रारी करतात त्याच्यावरती दर 15 दिवसांनी मिनिट्स घेऊन त्यावर काय कार्यवाही झाली हे स्वतः पोलीस महासंचालकांनी सगळीकडे DCPना सूचना ग्रामीण आणि शहरी भागामध्ये DYSPना दिल्या पाहिजेत, जेणेकरून स्त्रिया ज्या तक्रारी मांडतायत त्या तक्रारीची दखल घेतली जाईल. त्यामुळे फक्त लाडक्या बहिणी म्हणून महिन्याला 1,500 रुपये द्यायचे एवढीच आमची जबाबदारी नाही, तर सर्व लाडक्या बहिणींच्या पाठीमागे मी भाऊ म्हणून उभा आहे आणि तुमच्याकडे काही कौटुंबिक तक्रारी तुमच्या असल्या तर तुम्ही आम्हालाही संपर्क साधू शकता, असं एकनाथजी शिंदे यांनी मला ग्वाही द्यायला सांगितलेलं आहे.